मागील दोन पगारी जे आहेत तुम्ही माझ्या खिशातून केले. आता उर्वरित तीन पगार देण्याची माझ्याकडं हे नाही म्हणतो, म्हणजे माझ्याकडं आर्थिक परिस्थिती तशी नाही आहे का मी एवढे पैसे देऊ शकतो म्हणून. त्या संदर्भात आम्ही भरपूर फॉलोअप घेतले, बोललो, पण या लोकांनी काही अजून आमच्याकडं काही पाहिलंच नाही. तर दिवाळी पण जवळ आली साहेब, तुम्हालाही माहिती आहे, तो विषय पण त्या गोष्टीचा. तर हे जे लोक आहेत सतराशे अठराशे काय जे असतात त्यांचा जो उर्वरित तीन महिन्याचा पगार आहे तो तुम्ही दिवाळीच्या पहिले.
जेव्हा येईल त्याच्या नाव द्यायचं. तिकडून कुठं रस्ता आहे जायला?
पगार आमच्या हक्काचा,
पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा. देत कसा नाही, देत कसा नाही.
पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे होत कसं नाही?
आज महानगरपालिकेसमोर जे सफाई कामगाराचं आंदोलन या ठिकाणी चालू आहे, मला या आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी सांगायचंय की जे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, जे श्रीकांत साहेब या ठिकाणी आयुक्त म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत, मला आयुक्तांना या ठिकाणी सांगायचं आहे, जी कंत्राटी कामगार आहेत, हे कंत्राटी कामगार संपूर्ण शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये सफाईचं काम काम या ठिकाणी करतात. आज रोजी या कंत्राटी कामगारावर उपासमारीची वेळ या ठिकाणी आलेली आहे. मला आयुक्तांना या ठिकाणी ठणकावून सांगायचं आहे, आयुक्त साहेब, जर या कंत्राटी कामगारांनी एक दिवस जर आंदोलन जर बंद केलं, तर काम बंद जर केलं तर आपण बघू शकता शहरामध्ये किती दुर्गंधी या ठिकाणी निर्माण होते. म्हणून तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय, जर दुर्गंधी हटवायची असेल तर या कंत्राटी कामगारांचं या ठिकाणी वेळेवर वेतन दिलं पाहिजे. जो राहिलेला जो मागील जो पगार आहे, तुम्ही आमच्यावर उपकार करत नाहीये, का आमची का आम्ही कामाचे तुम्हाला कष्टाचे पैसे या ठिकाणी मागतोय, आम्ही हक्काचा पगार तुम्हाला या ठिकाणी मागतोय, म्हणून तुम्ही तत्काळ या ठिकाणी या कंत्राटी कामगाराला या ठिकाणी पगार दिला पाहिजे. आपण या ठिकाणी स्मार्ट सिटीच्या नावानं या ठिकाणी लाखो रुपयाचा या ठिकाणी ऑफर केलेला आहे. कंत्राटी कामगार असेल, कंत्राटी कामगारच्या नावाखाली लाखो करोड रुपयाच्या या ठिकाणी ऑफर तुम्ही या ठिकाणी करतात. ज्या एजन्सीला काम देतात त्या एजन्सीच्या नावाखाली तुम्ही करोडो रुपयाची माया या ठिकाणी जमवण्याचं काम करतात, पण परंतु तुम्हाला या गोरगरीब समाज या ठिकाणी दिसत नाहीये, एक कंत्राटी कामगार या ठिकाणी दिसत नाहीये. दिवाळी या ठिकाणी गोड करायची म्हणतात, प्रत्येक कामगाराला दिवाळी हे बोनस भेटलं पाहिजे, परंतु आम्हाला बोनसच काय या ठिकाणी आम्हाला पगारच मिळत नाहीये, म्हणून आमची शोकांतिका आहे. म्हणून महानगरपालिकेला या ठिकाणी ठणकावून सांगतो, जर तुम्ही या दिवाळीच्या आतमध्ये यायला सर्वच जो जो काही जो पगार असन, जे थकलेले वेतन असन या ठिकाणी तत्काळ या ठिकाणी देण्यात यावं, नाही तर आम्ही कंत्राटी कामगार या ठिकाणी काम बंद आंदोलन करून तुम्हाला येणाऱ्या काळात महानगरपालिकेचे जे आयुक्त असन हे सर्वच या ठिकाणी घुसून बांगड्या आणि साडीचं चोळीचा आहेर या ठिकाणी दिल्याशिवाय आम्ही राहणार नाहीये. आमचा अंत तुम्ही पाहू नका, आमचा अंत जर बघितला तर आम्ही तुमची गळचिप्पी धरायला या ठिकाणी मागे हटणार नाहीये. म्हणून बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी असन, सर्वच नेतेगण असन, सर्वच कार्यकर्ते असन, या कंत्राटी सफाई कामगाराला तुम्हाला तुमच्या आंदोलनाला आमचा जाहीर या ठिकाणी पाठिंबा आहे. आणि जे श्रीकांत साहेब
ने मस्ताडलेल्या रानबोक्यांची मस्ती आपण जिरवणार नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन संपवणार नाहीत. इथल्या गेंड्याच्या कातडीच्या निगरगट्ट सरकारला, इथल्या प्रशासनाला लाज वाटली पाहिजे की आमच्या टाळूवरचं तेल तुम्ही खाता, तुम्हाला लाजा नाहीत. तुमचे लेकरं बाळ, तुमचे कुत्रे इथं काजू बदामाचे बिस्किट खातात आणि आमच्या माणसाला साधी भाकर नाही. तर महानगरपालिका आयुक्त, तुम्ही माणूस आहात, मानवतेच्या दृष्टिकोनातून या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करा. तुमच्यात जर थोडीशी मानवता शिल्लक असेल, तुम्ही तुमची मानवता आम्हाला दाखवलेली आहे. शहरातले हजारो गोरगरिबांच्या घरावर बुलडोजर चालून लोकांना बेघर करून, उद्ध्वस्त करून लोकांना आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करणारे तुम्ही आहात. जेव्हा जेव्हा तुम्ही या ठिकाणी या औरंगाबाद शहरामध्ये कुठल्याही निर्णय प्रक्रियेमध्ये इथल्या गोरगरिबांना उद्ध्वस्त केलेलं आहे, म्हणून उद्या या लोकांनी जर मनावर घेतलं तर उद्या तुम्हाला उद्ध्वस्त केल्याशिवाय आम्ही सोडणार नाहीत. म्हणून आमची या आंदोलनाच्या माध्यमातून तात्काळ जे काही सतराशे कर्मचारी आहेत त्यांना त्यांच्या जी काही पगार आहे दिवाळीच्या पूर्वी मिळाली पाहिजे. त्याचबरोबर आता आपण ज्या एजन्सीकडे काम दिलेलं आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. या लोकांचे पी ए एस आय लगेच तात्काळ भरले गेले पाहिजे. आणि मागची जी महाराणा एजन्सी आहे हिच्यावर सीबीआय एजन्सीच्या मार्फत त्यांची चौकशी झाली पाहिजे.
ईडीच्या मार्फत त्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि तात्काळ जे काही जबाबदार लोक आहेत, ज्यांनी कामगारांचं शोषण केलंय, रक्त शोषण केलंय, आमचा वापर केला, आमचा निष्ठा या शहराला स्वच्छ करण्यासाठी वापर करून घेतला, काम करून घेतलं, परंतु आम्हाला न्याय दिला नाही, अशा सगळ्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. जोपर्यंत या गुंडा आणि बदमाशांवर कारवाई होणार नाही, जोपर्यंत आम्ही यांची मस्ती जिरवणार नाही, तोपर्यंत आपलं आंदोलन संपणार नाही, हे आपण कायम लक्षात ठेवावं. आणि जी कुठली एजन्सी, कुठला हरामखोर बदमाश एजन्सीचा मालक तुम्हाला जर कामावरून काढण्याची धमकी देत असेल तर आम्हाला कळवा, त्याला चौकात भोंगळ करून मारल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. त्याच्या बापाची एजन्सी नाही आहे, हे प्रशासन त्याच्या बापाचं नाही आहे. फुकटात तुम्ही आम्हाला.
काय बद्दल आणि काय मागणी?
साहेब, आमची तीन महिन्याची पगाराची मागणी आहे. महाराणा एजन्सीकडे काम करणारे सतराशे कामगार आहे आणि त्या कामगारांचा तीन महिन्याचा पगार जो आहे तो थकलेला आहे. आणि त्या संदर्भात माननीय आयुक्त साहेब यांची एकदा भेट घेतली. आयुक्त साहेब यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही महाराणा एजन्सीच्या मालकाशी बोला, माझा काही संबंध नाही. महाराणा एजन्सीच्या मालकाला भेटल्यानंतर महाराणा एजन्सीचा मालक म्हटला, मी माझं पाच महिन्याचं बिल जे आहे ते महानगरपालिकेकडे थांबेल आहे आणि मी या तीन महिने पहिले दोन महिन्याची पगार मी माझ्या खिशातून दिली, आता उरलेले हे तीन महिने जे आहे त्याची पगार मी देण्यास असमर्थ आहे. जोपर्यंत महानगरपालिका मला बिल देणार नाही तोपर्यंत मी या लोकांचं पेमेंट करणार नाही. आणि एजन्सी मालक आम्हाला बोलला, जर या तीन महिन्याच्या पगारातून महानगरपालिकेने मला दोन पग दोन महिन्याचं बिल जरी दिलं तरी मी या लोकांचं तीन महिन्याचं पगार करून टाकेन. आणि या सगळ्या गोष्टी आपल्या वर्तमानपत्रामध्ये, आपल्या चॅनलमध्ये सर्व याच्यामध्ये प्रसारित झालेल्या आहे. आम्ही आंदोलन करणार आहोत हे सुद्धा सर्व चॅनलमधून आणि पेपरमधून आम्ही पूर्णपणे हे केलं, निवेदनं दिली, तरी सुद्धा माननीय महान महानगरपालिका आयुक्त साहेब यांनी
तर तुम्हाला असं वाटतं का, महानगरपालिका जे प्रशासक आहे जे श्रीकांत, हे म्हणजे दिवाळी एकदम जवळ आलेली, म्हणजे दोन चार आठ दिवसात, आणि तुमची अडवणूक करत आहे असं तुम्हाला वाटतं का? का जे एजन्सी आहे ते करत आहे, कोण करत आहे?
साहेब यांच्या दोघात चालू आहे भांडणं. आता यांचा काय विषय ते आम्हाला माहिती नाही दोघांमध्ये, परंतु शंभर टक्के ही जी आहे ही आमची अडवणूकच करून घेऊ लागले. आता मला वाटतं तीन महिन्याचं बिल जरी असलं, पाच पाच कोटी जरी धरलं तर किमान पंधरा कोटी पंधरा कोटी रुपयाचं बिल होईल. आता त्याच्या मागं काय रहस्य लपलेलं आहे आपल्याला काय माहिती, परंतु आज हे लोक यांची दिवाळी सण ही थोड्याच दिवसावर आलेली आहे. त्या अनुषंगाने मान्य आयुक्त साहेब यांनी लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे होता, पण आयुक्त साहेब सुद्धा निर्णय घेत नाही आणि एजन्सी मालकाला बोलवून त्यांनी याच्यावर तोडगा काढून या लोकांचा पगार हा त्वरित करायला पाहिजे. बाकी यांचे भांडणं जे आहे ते त्यांनी करत राहावं. यांच्यासाठी पोलीस स्टेशन उघडे आहे. मान्य आयुक्त साहेब यांनी त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे किंवा त्याला जर वाटत असेल एजन्सीला का मला महानगरपालिका छळ करू राहिली किंवा मला त्रास देऊ राहिली, तर त्या एजन्सी मालकांनी महानगरपालिकेवर गुन्हे दाखल केले पाहिजे. पण यांच्या भांडणामध्ये तुम्ही या गरीब लोकांचा जो छळ करू राहिले हा अपेक्षित नाही साहेब आपल्याकडून.
सर, आज आपण इथं आपण सुभेदार.